नमस्कार मंडळी, तर मी आहे डॉक्टर माधुरी. तर आज आपण पाहणार आहोत, जर तुम्ही कन्सीव्ह करण्याचा प्रयत्न करत असाल तर पती पत्नीचा जर ब्लड ग्रुप सेम असेल तर काय प्रॉब्लेम येऊ शकतो. जेव्हा कपलचा ब्लड ग्रुप सेम असतो तेव्हा कन्सीव्ह करण्यासाठी बाळामध्ये काही प्रॉब्लेम येऊ शकतो का? कारण लहानपणापासूनच आपण ऐकत आलेलो असतो की नवरा बायकोचा दोघांचा ब्लड ग्रुप सेम असायला नाही पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं की लग्नाच्या अगोदर ब्लड ग्रुप चेक केला जातो आणि ब्लड ग्रुप जर सेम असेल तर डॉक्टरकडे जातात आणि डॉक्टरांना विचारतात की डॉक्टर, आमचा ब्लड ग्रुप सेम आहे तर आम्ही लग्न करू शकतो का? सगळेच जण असं करत नाहीत, पण हल्लीच्या काळात बरेच जण ब्लड ग्रुप चेक करतात लग्नाच्या अगोदर. तर लहानपणापासूनच आपण असं ऐकत आलेलो असतो की पती पत्नीचा ब्लड ग्रुप हा सेम नाही पाहिजे. जर ब्लड ग्रुप सेम असेल तर बेबी कन्सीव्ह करण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो. जरी कन्सीव्ह झालं तरी वारंवार गर्भपात होणं किंवा बाळामध्ये काही व्यंग होणं अशा गोष्टी होऊ शकतात. तर यामध्ये किती तथ्य आहे आणि किती सत्यता आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ब्लड ग्रुप म्हणजे काय याविषयी थोडीशी माहिती घेऊया. तर ब्लड ग्रुपचे दोन मुख्य घटक असतात. एक असतो तो ब्लड ग्रुप आणि दुसरा असतो तो RH factor, म्हणजे ब्लड ग्रुप निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह. म्हणजे प्रत्येक ब्लड ग्रुप हा पॉझिटिव्ह पण असतो आणि निगेटिव्ह पण असतो. जसं की A positive, A negative, B positive, B negative, AB positive, AB negative, O positive आणि ओ निगेटिव्ह. आता मी तुम्हाला ब्लड ग्रुप सेम असणं या गोष्टीमध्ये किती सत्यता आहे हे थोडं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ज्या नवरा बायकोचे ब्लड ग्रुप सेम आहेत तर अशांना मी कॉंग्रॅच्युलेशन करेन, त्यांचं अभिनंदन करेन. तर असं का अभिनंदन का करते ते आपण आत्ता पाहूया. जर होणाऱ्या आईचा ब्लड ग्रुप जर ए पॉझिटिव्ह असेल आणि वडिलांचा ब्लड ग्रुप जर ए किंवा बी किंवा AB positive असेल तर अशा बाळामध्ये ABO इनकम्पॅटेबिलिटी होण्याचे चान्सेस असतात. तर म्हणजे काय, म्हणजे बाळ जन्मल्यानंतर बाळाला कावीळ होण्याचे हे चान्सेस जास्त प्रमाणात असतात. सगळ्याच बाळांमध्ये हे नाही होत, पण होण्याचे प्रमाण हे जास्त असते आणि जरी कावीळ झाला तरी त्या कावीळची तीव्रताही जास्त असते. जर आईचा ब्लड ग्रुप RH negative असेल आणि होणाऱ्या वडिलांचा ब्लड ग्रुप जर RH positive असेल तर अशा बाळामध्ये RH इनकम्पॅटेबिलिटी होण्याचे चान्सेस असतात. आणि जर आईचा ब्लड ग्रुप जर RH negative असेल तर अशा आईला गरोदरपणामध्ये अँटी-डीचं इंजेक्शन घ्यावं लागतं आणि डिलेवरीनंतर पण बाळाचा ब्लड ग्रुप चेक केला जातो. जर बाळाचा ब्लड ग्रुप जर पॉझिटिव्ह असेल तर आईला डिलेवरीनंतर पण परत अँटी-डीचं इंजेक्शन द्यावं लागतं. जर बाळाचा ब्लड ग्रुप निगेटिव्ह असेल तर अँटी-डीचं इंजेक्शन देण्याची गरज नाही. जर गरोदर मातेचे म्हणजे जी प्रेग्नंट लेडी आहे तिचं जर ॲबॉर्शन झालं तर आणि तिचा ब्लड ग्रुप जर RH negative असेल तर अशा स्त्रियांना पण अँटी-डीचं इंजेक्शन देणं गरजेचं आहे. तर तुम्हाला कळालंच असेल की ज्या नवरा बायकोंचे ब्लड ग्रुप सेम आहेत त्यांना मी कॉंग्रॅच्युलेशन्स का केलं, कारण ब्लड ग्रुप जर सेम असले तर अशा बाळामध्ये ना ABO incompatibility होण्याचे चान्सेस असतात ना RH incompatibility होण्याचे चान्सेस असतात. म्हणजेच हे बेबी सगळ्यात सेफ असतात. म्हणजेच पती पत्नीचा जर ब्लड ग्रुप सेम असेल तर अजिबात घाबरायची गरज नाही. बाळ कन्सीव्ह होणं, pregnancy राहणं आणि ब्लड ग्रुप याचा काहीही संबंध नाही आहे. आजकाल बरेच कपल आहेत ते pregnancy प्लॅन करण्याच्या अगोदर ब्लड ग्रुप चेक करत आहेत. तर माझा तुम्हाला एक सल्ला आहे की हिमोग्लोबिन इलेक्ट्रोफोरेसिस करून घ्या, जेणेकरून की तुम्हाला यामध्ये समजेल की तुमच्या होणाऱ्या बाळामध्ये काही हिमोग्लोबिनशी रिलेटेड ॲबनॉर्मॅलिटी होण्याचे चान्सेस आहेत का, किंवा तुमच्या बाळाला भविष्यामध्ये थॅलेसेमिया होण्याचे चान्सेस आहेत का. जर तुम्हाला शक्य असेल तर प्लीज जवळच्या नातेसंबंधामध्ये लग्न करायचं टाळा आणि जर तुम्हाला करायचंच असेल तर लग्नाच्या अगोदर प्लीज genetic study करून घ्या. तर genetic study करायचा का, कारण genetic study केल्यामुळे तुमचं जे वारंवार गर्भपात होण्याचे चान्सेस आहे किंवा बाळामध्ये काही व्यंग निर्माण होण्याचे चान्सेस आहेत किंवा pregnancy राहण्यासाठी काही प्रॉब्लेम येतोय, तर या गोष्टी तुम्हाला टाळता येऊ शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जर पती पत्नीचा ब्लड ग्रुप सेम असेल तर बाळामध्ये काही प्रॉब्लेम येऊ शकतो का. तर असेच आमचे स्त्रीरोग, प्रसूती, स्तनपान, वंध्यत्व याविषयी व्हिडिओ नक्की पाहत राहा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.